लातूर शहरचे आमदार माननीय अमित देशमुख साहेबांनी एका शिबिरामध्ये असं सांगितलं की सत्ताधाऱ्यांनी वोटची चोरी केलेली, राहुल गांधी म्हणतात ते बरोबर आहे. सत्ताधाऱ्यांनी लातूरमध्ये पण चोरी केली आणि म्हणून आम्ही कसे बसे निवडून आलो. सत्ताधाऱ्यांनी जी लातूरमध्ये चोरी केली ती इतकी करू शकले नाही की त्यांचा उमेदवार निवडून येईल. ह्याच्यामध्ये किती मोठा नॅरेटिव्ह त्यांनी सेट करण्याचा प्रयत्न केला ह्याचा आपण लक्ष द्यायला पाहिजे. साधा कॉमन प्रश्न तुम्ही सर्वांनी विचारायला पाहिजे की जर चोरी झाली होती तर संविधानाने पंचेचाळीस दिवस दिले तर एफ I R नोंद करायला का केली नाही? जर भारतीय जनता पक्ष चोर आहे हे सांगण्याचा शिबिरामध्ये तुमचा प्रयत्न होतोय तर भारतीय जनता पक्षाच्या तुम्हा सर्वांना हे डायरेक्शन आदरणीय बसवराज पाटील साहेबांनी, आदरणीय अजितजी यांनी कंटिन्युअसली देत राहायला पाहिजे की आपला कार्यकर्ता संभ्रमात चाललाय, काय बोलायचं हे माहिती नाही, तर त्यामुळे काही शिबिर घेता येईल का, त्यांचं काही ट्रेनिंग करता येईल का, याचा विचार नक्कीच व्हायला पाहिजे.